काय करायचं? आज सकाळ धरणं बघा घरीच बसलोय, सगळं पोट डांबारले, गुडघं दुखायला लागली तर काय करायचं?
आबा धने खायचा.
दवाखान्यात जावे? बरं बरं. पोरगंसुद्धा मला म्हणते बघा दवाखान्यात जावा. काय करायचं आज मला चालायची ना नीट, गुडघ्यापासून खाली गुडघं दुखायला लागलं, पोस्टर सुद्धा मारलंय. आज पूजाला लावले मसराकडं. काय करायचं? डोकं पण दुखायला लागले, डोळं पण दुखायला लागले, तर लय अवघड झाले काम. बस वाटत नाही काय नाही. डोकं तुम्हाला सांगतो हे अर्ध नुसतं फनफनत आहे. बापू बापू मग तू इथं बसतो का एकटा?
काय? हाय.
हां, मी एकटा मग आता कसं करायचं? आता दवाखान्यात जावं लागतंय, आता काय करायचं? बापू म्हणतो एकटं बसतो मी. पाय तर चोळ बापू माझा लाग काय नाही बापू, चोळ पाय माझं एवढा चोळ. हां, गुडघ्यापासून खाली पाय लय दुखते. हां, पाय लय दुखते, बोटापासून पाय दुखायला लागले तर काय करायचं बापू? काय करायचं तुम्हाला सांगतो, लय डोकं दुखतंय. आजारी पडले की काय सुचत नाही बघा. नाही तर मी दररोज इथुळा मसरा काय जायचो, मी ढिला पडत नव्हतो. पण आज तुम्हाला सांगतो कणकणीची इतकी आली आहे की बोलायचं कामच नाही. बघू आता निलेशराव दवाखान्यात चल म्हटला तर जायचं, मग आता काय कराय. मला आता एकट्याला गाडी हाणायची म्हटलं तरी बी गाडी हाणू वाटत नाही, सगळं पाय दुखते तर काय करायचं आहे डोकं ही. आज त्या पोकलीवाली बी आली नाही ती, त्याने बी आज गंडवलं पाऊस पाऊस म्हणून. कुठं थोडा पाऊस आला अजून ती पोकलीवाली आलीच नाही ती. म्हणजे काल बी खडा झाला आणि आज पण खडा केला. काय करायचं, डोक्याला एक कुटाणा झालाय. पावसा पाण्याचं लवकर फिर होईल म्हणलं तर हे तुम्हाला सांगतो टंगळमंगळ करण्याचा दिवस चालले आहेत.
लवकरात लवकर उरकायचं म्हणलं तरी बी उरकना ती. काय कराय बापू? दुसरा पाय चोळ बापू, बापू दुसरा पाय चोळ.
काय ये
हं. तू ब बापू तुला बरं वाटतंय का आता? तुला बरं वाटतंय का? हां होय झाला का तुझा कसा बरा झाला?
खै खै
सर्दी ही कमी झाली का?
खै
बापू झाला बघा नीट. बापू तू नीट झाला पण मी आजारी पडलो की आता काय करू मी? हो बापू काय करू मी आता बापू?
तू मी झाला, तुम्ही झाला.
कान दुखते का तुझं? नाही का? तू झाला व्यवस्थित. आता मी जातो मग दवाखान्यात ना.
हा.
इथं ध्यान ठेव, ताईची मसर ही आल्यानंतर बांधू लाग.
हा. हा.
तुला माहिती आहे मसर बांधायची? बर आडवा तर बस मग. हा चांगलं चो पाय झाले दुखतीत बाहेर कुठे घ्यावंच नाही खाली, पायच गळाटले. आज काय माझं मनच लागा मला मा जितकं माळाला जाईल, जितकं जनावरा मागं जाईल तितकं मला बरं वाटतंय. पण आज काय करायचं बाई, पायच तुम्हाला सांगतो जाम जाईल, चालूच वाटेना हो. काय करायचं? बापू तुला चांगलं पाय.
असं
हां तसंच पाय तुला बापू, तो पाय चांगला तुडवतोय बघा, फरकच पडतोय दणक्यात.
सकाळ
आता एक इंजेक्शन दिलं ना आणि गोळ्या आणल्या की लगेच बरा होतोय. आता मी किती दिवस झाला आजारी पडलो ना बापू. मी आजारी पडतो कधी बापू? नाही पडत कधीच.
नाही.
आणि विशेष म्हणजे मी गार पाण्याने आंघोळ करतो नेहमी.
अरे कोण म्हणलो?
हो मी कधी गरम पाण्याने आंघोळ करत नाही, बॅलरातनं डायरेक्ट आंघोळ करतो वर्षभर, काय सुद्धा मला होत नाही.
हो, आम्ही कंबल पाणी घालून घेतो.
तुम्ही गरम पाण्याने करता रे?
हं, गार असलं निघायला लागतं, गंबल असलं गंबल लागतं.
बापाला चांगलं येते बघा, बोलायला लागले बापाला का बाप. हां थोडं तसं, हा आता बरं वाटते बापू तसं. बापू बघा पाय तुडवायला लागलाय, बापू आज सेवा करायला लागलाय माझी. कसं तुडवते बापू काय बाई, आज बापू माझं पाय तुडवायला लागलाय. काय कराय, दमान तुडवा पडशील. मोना ही बाकी शाळेत गेली.
सारं दिली.
बापू तू पण आता उद्या शाळेत जा बघा.
हा.
तू पण आता बरं झालं आहे, आता उद्यापासून शाळेत जा म्हणलं.
हा.
का तुझी बाटली कुठं पडली?
कुंभली.
बाटली शाळेत घुमली वे? मग इथं घरी घुमले वे?
नाही तर घरी उभली.
बरं तुला मग आता नवीन आणतो बाटली. हा काय काय आणतो तुला बापू?
बाटली नुसती.
नुसती बाटली आहे, पाटी आहे का?
हाय आ.
पाटी पेन्सिल आहे का?
पेन्सिल हाय नुसती बघ पेन्सिल बसायला.
बरं
बाटली माझी तुटली बाटली मोडली होती.
बरं. बापाला बी शाळेत दप्तर नाही, बापाला बी आता वाजता शाळेत बुडी लावायला लागते बा. काय करायचं, लय कुठं झालाय बघा. आजारी पडल्यावर काय सुचत नाही. मी डोकं हवं, ही डोळं ही डोळं ही डोळं असं तोडा वाटते, असं डोळं जेव्हा दुःख असं कच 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 डोळं करते डोळं. आणि हवं हितनं हवं हे असं डोकं, हे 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 असं डोकं दुखते. आणि पुन्हा ही मस्त ही मागच्या बाजूत मस्त असं दुखते बघा. हे गुडघे बसणं खाली पाय दुखते आणि पोट डंबारल्यासारखं झालं. काय करा काय आजारी पडल्यावर लय अवघड आहे बाबा. बापू
काय
लय पाय दुखतेत का बापू. काय करू बापा मी?
झालं का?
दवाखान्यात जावे,
हा.
त्याचा डॉक्टर इंजेक्शन करते,
कोण त्या कोण त्या
सलाईन लावते एका बायाला.
त्या काय दुखत नाही शाळेत, शाळेत दुखत नाही.
दुखत नाही सलाईन? तुला लावली होती कधी?
होय,
बरं आहे.
काय दुखत नाही.
बापाला बी बाबा मध्ये आजारी पडल्यावर सलाईन लावली होती बाबा, दोन सलाईन लावल्या होत्या,
नाही चार.
चार लावल्या होत्या का बापूला? बाबा चार सलाईन लावल्या होत्या. काय करायचं बापा आता बरा झालाय, मीच तेवढं राहिलोय. बाप पुढं पुढं पाप तळव थोडं पुढं तळवतो हात ती ती हा हा ती पाय दुखते बघ, काय करायचं थोडं टाचा आहे.
हा शे तास.
बापा बघा माझी लय माया करतो. आजारी पडलं का पाय चढवतो, डोकं चढवतो. बापू लय हुशार आहे.
कपाट चित्र.
हा, कपाळ चोळतो बघा बापू. बापू, तुझा अजून खोकला आहे वाटतं आहे ना? थोडा थोडा आहे का? मग जातो आता दवाखान्यात.
होय.